हॅलो फ्रेंड्स, आज आपण नाश्त्याला काय बनवणार आहोत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यासाठी आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ आणि खमंग असा उपमा बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेऊया मटकी आणि या मटकीला आपण छान स्वच्छ धुवून घेऊया आणि 7-8 तास आपण हिला भिजवून घेऊया. चला तर मग 7-8 तासानंतर आपल्या मटकीला मस्त मोड आलेली आहे. आपण बघू शकता आहात की आपल्या मटकीला मस्त मोड आलेली आहे आणि मी हिला छान आधी भिजवून घेतली आणि नंतर रात्रभर मी हिला चाळणीमध्ये अशी गाळून ठेवून दिली. तर आज सकाळी हिला मस्त अशी मोड आलेली आहे. तर चला आता आपण समोरची प्रोसेस करूया. आता या मोठला आपण या वाट्यामध्ये काढून घेऊया आणि याच्यामध्ये पाणी टाकून याला आपण स्वच्छ धुवून घेऊया. याला थोडा वेळ आपण असंच पाण्यात ठेवूया, म्हणजे याला जी स्मेल आहे भिजत घातल्याची ती पूर्ण निघून जाईल. एक ताट घेऊया, ताटामध्ये आपण चाळणी ठेवूया, त्याच्यामध्ये आपण रवा टाकूया. आपल्याला उपमा करायचा आहे तेवढा. हा साधारण असेल तरी 100 ग्रॅम रवा चाळून झालेला आहे. आता आपण काय करूया की आपले हे 2 कांदे घेतलेले आहे, 7-8 हिरव्या मिरच्या आणि टमाटर. आपण याला छान आता चॉप करून घेऊया. आपले दोन्ही कांदे, मिरच्या, टमाटर आणि कोथिंबीर कट करून झालेला आहे. आता आपण रवा भाजायला घेऊया. गॅस पेटवून घेऊया आणि बिना तेल टाकता आपण रवा भाजून घेऊया छान खमंग. कमी पॉवरवर कमीत कमी 5-1 मिनिट तरी या रव्याला रोस्ट व्हायला लागते. तर आपण तेवढा वेळ हा रवा आपण छान भाजून घेऊया. एकतर याचा कलर चेंज होणार आणि दुसरं याची छान अशी जसा जसा हा भाजला जाईल तसा तसा याची खुशबू येणार. तोवर आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. वर हा रवा भाजून होत आहे तोवर आपण टाइम वेस्ट न करता आपण मटकीला फोडणी घालूया.
याच्यामध्ये आपण इंडक्शन चालू केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपण 3 परी आपण तेल टाकून घेऊया. परी म्हणजे ही परी आहे, तेल परी. याच्यामध्ये आपण 3 परी तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे गरम झालं की आपण याच्यामध्ये कांदा टाकूया. आपलं तेल गरम झालेलं आहे, आता आपण कांदा टाकून घेऊया. आपला कांदा गोल्डन ब्राऊन झालेला आहे. आता लसण, अद्रक आणि धने आणि जिरा याची पेस्ट आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि याला पण छान आपण असं 2 मिनिट तरी आपण याला फ्राय करूया. याच्यासोबत आपण टमाटर टाकूया. आणि या दोघांनाही आपण 2 मिनिट छान आपण कुक करून घेऊया. आपण बघू शकता आहात की आपला रवा छान असा मस्त भाजला गेलेला आहे, गुलाबी. आता आपण गॅस बंद करूया आणि नंतर आपण फोडणीची तयारी करूया. आपली मोठी फोडणी रेडी झाली की नंतर आपण याला फोडणी घालूया. आपला मसाला झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हळद, चवीनुसार मीठ आणि थोडा गोडा मसाला टाकूया आणि लाल तिखट टाकूया चवीनुसार. तुम्ही कमी जास्त करू शकता आहात. आम्ही थोडं स्पायसी जास्त खातो, त्याच्यामुळे मी थोडं जास्त टाकलं आहे. तुम्ही कमी पण करू शकता. आणि आता याला आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याला ग्रेव्ही बनवूया, कारण पाणी टाकल्याने मसाले छान एकजीव होतात आणि तेल, मसाल्याचं सगळं तेल बाहेर निघतं. म्हणून याला आपण एक झाकण ठेवून वाफ काढूया. आपण बघू शकता आहात की मसाला आपला मस्त रेडी झालेला आहे, तेल पण आलेलं आहे याला छान. आता आपण याच्यामध्ये ही जी मटकी आहे, मी ही 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, वॉश करून घेतलेली आहे. आता आपण ही सगळीच्या सगळी याच्यामध्ये टाकूया आणि याला मिक्स करूया आणि याच्या स्वतःच्या पाण्यामध्ये आणि मसाल्यामध्ये आपण याला शिजवून घेऊया. 2-3 मिनिटामध्ये मटकी आपली रेडी होईल.
रवा आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि कढई आपण गॅसवर ठेवूया. टाकून घेऊया. मगाच्यासारखं 3 परी आपण तेल टाकूया. तेल आपलं तापलेलं आहे. आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की मग आपण जिरं टाकूया. आता जिरं टाकूया. यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया. शेंगदाण्याला छान आपण भाजून घेऊया. कढीपत्ता टाकूया. यामध्ये कांदा आणि हिरवी मिरची टाकूया आणि फिरवून घेऊया. कांदा झालेला आहे आपला. आता आपण याच्यामध्ये रवा टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया. याच्याचमध्ये आपण मीठ स्वादानुसार आणि हळद टाकून घेऊया आणि याला मिक्स करूया. आता आपला उपमा बनलेलाच आहे. आता मी एका साईडला पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्या पाण्याला आता उकळी आलेली आहे, तर आपण पाणी टाकून घेऊया. उकळतं पाणी आहे. याच्यामध्ये आपण घट्ट असं दही टाकून घेऊया थोडंसं, 2 चम्मच, आणि याला मिक्स करूया. आपण बघू शकता आपला उपमा कसा मस्त मोकळा मोकळा झालेला आहे, चिकट नाही झालेला आहे. परत आपण याला झाकण ठेवून जर एक वाफ काढली तर हा आणखी छान मोकळा मोकळा होणार. झाकण ठेवून आपण एक वाफ काढून घेऊया.